नमस्कार. श्री नागराजशास्त्री संकलित चैतन्यबोध ही श्री गोंदवलेकर महाराजांची वाणी आविष्कारातील प्रवचने आपण वाचत आहोत. आज आपण 26व्या प्रवचनातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. आमच्या खेडेगावमध्ये इकडला एक मुंबईकडला गृहस्थ एक गेला आणि त्याच्या ते गावात जायचं, त्याचं ते खेडेगाव होतं. त्यांनी विचारलं कुठे आहे? नकाशात पाहिलं, असं उत्तरेकडे आहे. पण उत्तरेकडे पाहून इतकी मोठी उत्तर याला कुठे दिसणार? इकडे तिकडे धावपळ केली, पुष्कळदा वाट चुकला, परत ताळ्यावर आला. तर एका माणसाने त्यांना विचारलं, अमक्या अमक्या गावाला जायचंय, कुठे जाऊ? ते खाच खळगे पुष्कळ नाले होते ते होते. त्यानं सांगितलं, तुला मी एक बरोबर मार्ग सांगतो ते कर. तो कोणता मार्ग आहे? एक मोठं एक चिंचेचं झाड होतं. त्या चिंचेच्या झाडाकडे लक्ष ठेवून तू वाग. तुला चिंचेच्या झाडाकडे जायचं आहे हे लक्षात ठेवून वाग, म्हणजे तुझ्या दृष्टीआड चिंचेचं झाड होऊ देऊ नकोस कधी. नाल्यात खाली गेलास चिंच पहा, असं तू चिंचेकडे जा. चिंचेच्या झाडाजवळ गेलास म्हणजे तुला काय होईल? चिंचेच्या झाडाखाली एक घुमटी आहे, त्या घुमटीमध्ये मारुतीचं स्थान आहे. त्या मारुतीच्या स्थानाला तू नमस्कार कर आणि प्रदक्षिणा घाल. आणि प्रदक्षिणा घालताना डाव्या बाजूला बघ, म्हणजे तुझं घर तुला मिळेल. आता इतका प्रवास करताना त्यानं चिंचेचं झाड डोळ्यासमोर ठेवलं, बाकी काही विचार केला नाही बरं का. चिंचेचं झाड म्हणजे काही त्याचं घर नव्हे, पण त्याने तो देव विसरला, घर विसरला, सगळं विसरला. चिंचेचं झाड लक्षात ठेवून गेला. पुढे कोहळ्यात गेला, घाबरा घुबरा व्हायचा, चिंचेचं झाड दिसलं नाही म्हणून. दिसलं की बरोबर चालायचा. असं जाता जाता जाताना चिंचेचं झाड दृष्टीसमोर यायला लागलं. आता चुकत नाही, बरोबर यायला लागलं. चिंचेचं झाड आलं. दुसरा त्याने काही विचार केला नाही. चिंचेच्या झाडापाशी बरोबर गेला. गेल्यानंतर घुमटी दिसली, त्याला मारुतीचं देऊळही दिसलं. त्याने दर्शन केलं आणि त्यांनी सांगितलेलं प्रदक्षिणा घाल. प्रदक्षिणा घातल्यावर डावीकडे पाहिलं तर परसादमध्ये मुलं खेळत होती. हे जसं त्याचं आहे तसं आम्हाला संतांनी सगुण उपासनेचं रूप सांगितलं. सगुण उपासना हे साध्य धरून चाल. जसं त्यांनी चिंचेचं झाड साध्य धरून चालला, ते धरून चाल आणि त्या साध्यामध्ये तू एकच ठेव. ते साध्य लक्षात ठेवून तू आपल्या प्रपंचात चाल आणि ते करता करताना तुला तुझी जागा आपोआप घर सापडेल. यात खरं कठीण असं काहीच नाही. त्याला जायचं त्या मार्गाला जायचं, चिंचेचं साध्य लक्षात ठेवून तो पुढे गेला आणि नंतर त्याला त्याचं घर मिळालं. तसं मला वाटतं आपला प्रपंच करताना सगळ्या गोष्टी करत असताना सोडायची अशी जरूर कोणतीच नाही. हे सगळं करीत असताना ते चिंचेचं झाड त्यांनी जसं लक्षात ठेवावं तसं आपला भगवंत लक्षात ठेवून वागावं. माझ्या कृतीला परमात्मा साक्षी आहे ही जाणीव ठेवून जो वागेल त्याच्यात वाईट कधी नाही करायचा, कधी नाही. आणि हीच नीती, भगवंताच्या देखत करण्याची कृती, याचंच नाव नीती आहे नाही का?
हे लक्षात ठेवून जर वागेल तो खरोखर भगवंताकडे जाईल. आपल्या प्रपंचामध्ये आपलं कर्तव्य न सोडताना त्या कर्तव्यात भगवंताचं स्मरण मनुष्याने राखलं ना तर निराळं काही हवं असं नकोच वाटायला. ज्या परिस्थितीत भगवंतांनी ठेवलं त्यात समाधान मानू, अनुसंधान टिकवू, नीतिधर्माचं आचरण बाळगू आणि परमात्मा आपलासा करून घेऊ असं मला वाटतं. इतकं कठीण आहे असं मला नाही वाटत बुवा. म्हणजे खरं कठीण का पडतं माहिती नाही. कठीण का आहे? आम्हाला ज्या लागलेल्या सवयी त्या सवयी मोडणं कठीण आहे, सवयी सोडणं कठीण आहे. मिळवायला नकोच आहे काही, तू मिळवू नको काही, पण जे नको ते सोडायला कुठे हरकत आहे? माझ्याजवळचे जिन्नस टाकायला सोपे आहेत, मिळवायला कठीण आहेत. मग टाकून का देत नाहीत लोक? जे टाकायला सोपे आहे ते करायला पाहिजे होतं नाही का? आणि त्या सगळ्याला एक ठेवा, आपल्या कर्तव्याला चुकू नये, परमात्म्याचं स्मरण अखंड राखा. आणि माझी अगदी खरोखर बालंबाल खात्री, परमात्मा जर खरं कुठं असेल ना, अत्यंत सुलभ आणि सोप्या भगवंताच्या नामात आहे खास. जेथे नाम तेथे मी, हे भगवंताचं खरं खरं वचन आहे. आम्ही अनुभव घेऊन पाहत नाही, खरं पाहत नाही बरं का. याच्या पलीकडे असं इतकं मोठं साध्य इतक्या लहानात नाम कसं असेल हे कसं म्हणता येईल? एवढा मोठा ताप आला तो गोळीने कसा बरा होतो मग नाही, पण इतका मोठा भगवंत एका ह्याने कसा होईल? याचा अर्थ असा, पुष्कळ केलं तरी जर मिळत नाही तर लहान केलं तरी मिळतं. म्हणजे लहानाची लांबी ही पुष्कळाच्याही पलीकडे आहे, असा असला पाहिजे भगवंत. आणि याला एकच उपाय, मुखात नाम असावं, हृदयात भगवंताचं प्रेम असावं आणि हाताने काम असावं. प्रपंचाचं काम ठेवा, नाम ठेवा आणि हृदयात भगवंताचं प्रेम राखा. खरोखर तीन गोष्टी कराव्या, याशिवाय तिसरं काही करावं असं वाटत नाही. परमात्मा अत्यंत उपाधिरहित आहे नाही का? परमात्मा मी करतो असं कधीच म्हणत नाही, माया करते म्हणतो, काही म्हणतो. मग अत्यंत उपाधिरहित राहायला परमात्म्याला भेटायचं असेल तर अत्यंत उपाधिरहितच साधन पाहिजे. आणि माझ्या समजुतीनं मला असं वाटतंय, नामापेक्षा दुसरं उपाधिरहित साधन खरोखर दुसरं कोणतं नाही. नामाला कशाचीच गरज नाही. संध्या करायची म्हटली तर पळी पंचपात्री लागेल नाही. नामाला कशाची गरज नाही. अत्यंत उपाधिरहित असेल तर नाम आहे. मग उपाधिरहित नाम, उपाधिरहित भगवंत, आता तिसऱ्याचा संगम व्हायचा असेल तर मी उपाधिरहित झालं पाहिजे. आणि उपाधिरहित व्हायला एकच उपाय, तू ठेवशील तसा राहीन, ही ज्याची वृत्ती तो उपाधिरहित झाला. अमुकच हवं ही उपाधी.
तू ठेवशील तसा राहीन ही वृत्ती आपण राखूया. मला वाटतं बुवा, यात प्रपंच बिघडणार नाही किंवा टाकता येणार नाही. आणि आपले नीतिधर्माचे मार्ग घालून दिले आहेत ना, ते वळण लागावं म्हणून घालून दिले आहेत नाही का? देव गाठायचं आहे. एकाने विचारलं, मग आईबापाची आज्ञा पाळण्यात काय फायदा आहे? आईबापाच्या आज्ञेनं वळणच लागतंय, देव आहे वळण लागतंय, म्हणून त्यांची आज्ञा पाळणंच जरूर आहे नाही का? ते काय होतंय, शेवटचं धरून बसतात, मधल्याची गरज नाही असं वाटतं. एक मनुष्य होता, ते मामलेदार होते. मनुष्य अत्यंत साधा, कधी कोणाला बोलायचा नाही, त्रास द्यायचा नाही, कोणाला काही नाही. एक मुलगा त्याचा होता, 10-12 वर्षाचा मुलगा होता. तो शाळेत बिळेत जायचा नाही, खोडसर होता जरा. आईने सांगितलं, मुलगा शाळेत जात नाही, काही करत नाही. तेव्हा बापाने त्या मुलाला जवळ आणलं, कुरवाळलं आणि सगळं सांगितलं. बाबा, हे सगळं जे दिसतंय ना, हे वैभव ऐश्वर सगळं दिसतंय, हे मामलेदारीचं आहे बाळ. मामलेदारीशिवाय काही होत नाही म्हणाले. मामलेदार झालो म्हणून हे होतंय. तेव्हा तू शाळेत जात जा, हे करत जा, आपला अभ्यास चांगला करावा. हे मामलेदारीचं हा शब्द त्याने लक्षात ठेवला आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत नाही गेला तो. आईने विचारलं, अरे शाळेत का नाही गेलास? आईला म्हणाला, तुला यातलं कळायचं नाही, बाबांनी जे मला सांगितले ते तुला कळायचं नाही, बाबांनी मला सांगितलं काय करावं ते, म्हणून तो शाळेत नाही गेला. तर वडील आले घरी. पुन्हा आईने सांगितलं, बुवा आज शाळेत नाही गेला. अरे बाळा, तू असं का केलंस? तो म्हणाला, तुमच्या बोलण्यात बोलणे, तुम्ही काय मला सांगितलं, मामलेदार झाल्यामुळे हे होत आहे ना, तर मी मामलेदार होणार एक दिवस, मामलेदार होणार आहे, पण मामलेदार होण्यासाठी शाळेत जायला लागतं हे मात्र माहीत नाही. तसं भगवंताचं व्हायला आपलं जे कर्तव्य करायला लागतं असं लक्षात ठेवणं जरूर आहे खरं. मुलांनी जसं हायस्कूलच्या परीक्षा पास झाल्याशिवाय कॉलेजात जाता येत नाही ना, मुलांना आईबापांनी सर्टिफिकेट दिल्याशिवाय बरोबर पुढे मार्ग नाही मिळायचा. हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे बरं का. म्हणून सगळ्यांनी एकच ठेवावं, देवावर विश्वास ठेवून वागत असावं, आपल्याला विसर कधी भगवंताचा न पडेल असं ठेवूया. आणि मला खात्री आहे, एवढं ज्या निष्ठेनं आपण करू त्या निष्ठेत भगवंत आहे, खरोखर आहे. अगदी अगदी सगळ्या सत्पुरुषांनी सांगितलं असेल तर माझ्या दृष्टीने हेच आहे बरं बाळ. बघा आता आपण ऐकतो ना विलायतेच्या गोष्टी, आपण ऐकतोय ना, विलायतेतनं बोललेलं इथे ऐकू येतं म्हणतात नाही का. लांब लांबचं किती ऐकू येतं. आपण इथे एकमेकांजवळ बसलो तरी ऐकू येत नाही एकमेकांना, नाही का, पण इतक्या लांबचं ऐकू येतं. खरं आश्चर्याची गोष्ट आहे. तेव्हा मी एकदा विचारलं, काय होतं हे? ते म्हणाले, ती नळी जी असते टेलिफोन, त्या नळीतून बोलावं लागतं. ते मोठ्याने ओरडून नाही चालत, हळू बोललं तरी चालतं. आपण इथे मोठ्याने बोललं तर इथलं पुण्यातलं मुंबईला ऐकू येत जात नाही, पण त्या नळीतून बोललं तर ऐकू जातं म्हणतात.
त्या नळीतून कितीही हळू बोललं तरी ऐकू जाईल. तसं मला तरी वाटतं, आपण केलेलं साधन ज्या निष्ठेनं जर आपण करू, निष्ठेच्या नळीतून साधन गेलेलं भगवंतापर्यंत पोहोचलं पाहिजे खास. हां, ही निष्ठा आम्ही वाढवली पाहिजे. आणि निष्ठेला एकच सतत ध्यास, त्या निष्ठेला उत्तम राहायचा मार्ग आहे नाही. सतत ध्यास असावा, त्याचं मला व्हायचं हा ध्यास ठेवला, माझी अगदी बालंबाल खात्री वाटते बरं बाळ. त्याला उद्योगधंदा न सोडताना, काही वेळासारखं काही न वागताना, आहे तसंच वागून त्याचं स्मरण ठेवून आम्ही उद्योग करू. राम कृपा करील असं वाटतं बरं बाळ, नाही का? हे जो करील ना त्याला घर बसल्या भगवंत मिळेल, अगदी माझी बालंबाल खात्री आहे. समर्थांची जर शिकवणूक काही असेल ना, खरोखर प्रापंचिकाला योग्य मला शिकवणूक वाटते समर्थांची. समर्थांच्यामध्ये बाकी काही फरक कोणता नाही, पण समर्थांच्या शिकवणुकीमध्ये जितकं प्रपंचाला आणि व्यवहाराला धरून आहे तितकं नाही त्यांचं. ज्ञानेश्वरांकडे गेलं म्हणजे संन्यास घेऊनच या म्हणतील, तुकाराम बुवांकडे गेलं तर प्रपंचाला उद्ध्वस्त करून या म्हणतील, आणि समर्थ म्हणतील प्रपंच राखूनच करा असं ते म्हणतील. म्हणून ते जास्त आपल्या जवळचे वाटतात, कारण प्रपंच सांभाळतो तो आपला, नाही का? आणि त्यांनी पण सांगताना एकच केलं, काकडी खाऊन जर थंडी होत असेल तर हिंग मीठ लावू. हे शहाणपण खरोखर समर्थांचं आहे. सोडून जाईल असं कोण आहे, नाही का? जसं हिंग मीठ लावून काकडी खावी तसं प्रपंच करण्यामध्ये त्याचं स्मरण ठेवून प्रपंच करावा तर प्रपंच परमार्थरूप बनेल नाही. ही वृत्ती ठेवावी. सगळ्यांनी असंच वागावं, उगीच वेड्यासारखं काहीतरी वागू नये. वेड्यासारखं वागणं हा परमार्थ नव्हे, नाही का? अगदी व्यवहारासारखं वागावं. किंबहुना जगाला मी अत्यंत व्यवहारिक असा दिसावा, आपलं लक्ष मात्र भगवंताकडे असावं, नाही का? अगदी एखादी पहिलटकरीण मुलगी असेल ना, लग्न झालेली मुलगी पहिलटकरीण असावी अगदी, तिचं मूल पाळण्यात निजलेलं असावं आणि ती परसामध्ये भांडी घासत असेल, ते मूल जरी बारीक रडलं त्या मुलीला ऐकू येतं, बाकी कुणाला ऐकायला जात नाही. हे जसं ते काम करताना लक्ष त्या पाळण्याकडे, तसं आपलं काम करताना भगवंताकडे लक्ष असावं. त्यात कठीण खरं कोणतं नाही, नाही का? कठीण नाही, पण करायला पाहिजे नेटानं. हं, अभ्यास जो करेल त्याला रामकृपा करेल. हं, हे ज्याने कृपा केली धन्य आपण म्हणावं. आपल्या मुखात भगवंताचं नाम येत आहे, धन्य आहे आणि तेच माझ्या कल्याणाचं आहे, ही पूर्ण भावना वाढवावी. मी करतो तेच माझ्या कल्याणाचं आहे हे कळल्याशिवाय खरं समाधान नाही त्यात, नाही का? गरीब ब्राह्मणाला काय, कोणाला काय, मी जे करतो तेच माझ्या हिताचं असं खात्रीलायक वाटलं पाहिजे. आणि ते करायला एकच उपाय, साध्याला हाच मार्ग आहे असं म्हटलं, त्याशिवाय नाही होणार बरं बाळ.
म्हणून तुम्ही करता ठीकच आहे, ते अखंड चालू ठेवा. मुलांना वळण लावून द्यायला खरंच चांगलं आहे ते. हे सगळ्यांनी करावं. अत्यंत नीतीचं धर्माचं आचरण ठेवावं आणि भगवंताचं स्मरण नाही सोडू, एवढं करा. अगदी तुकारामांसारखे मोठे मोठे सत्पुरुष झाले, अगदी वैराग्याचे पुतळे झाले, त्यांनीसुद्धा पोटापुरते दे म्हणालेच भगवंताला, नाही पोटापुरते दे म्हणून सांगितलं. पण पोटापुरतं दे असं सांगत असताना त्यांनी जे शेवटी मागितलं तीच गोष्ट खरी आहे. तुझा विसर न पडावा हे करावं. ज्या गर्भवासाची भीती घालतात तो गर्भवासही पत्करीन, पण दोन अटीवर. तुझं स्मरण राहू द्या आणि देहामध्ये असताना संतांचा समागम होऊ द्या. संतांच्या समागमात भगवंताचं स्मरण, इथे दुसरी आपत्ती कोणती नाही खरी, ती आपण ठेवू. हे स्मरण ठेवून राहा, रामरायाच्या कृपेने होईल. आणि ज्याची आपण सेवा करतो ना तो मालक असा आहे, नोकरीच्या अगोदरच बक्षीस देतो. आणि अलीकडे माझ्या नोकरीचा भरोसा नाही, बक्षीस देणार नाहीतच, पण हा मालक खरंच असा आहे, न जाता तो खरंच मला काम देईल आणि त्याचं खरं समाधान हे आमच्या जन्माच्या कल्याणापुरतं राहील, पगारापुरतं राहत नाही. नाही म्हणून त्याची अखंड सेवा चालू ठेवा, स्मरण भगवंताचं राखा, राम खरंच कृपा करील. या अगदी आनंदात राहा. प्रसंग 1. एक गृहस्थ म्हणाले, मनात ठसायला पाहिजे, सारखं वारंवार सुटतंच ना. श्री महाराज म्हणाले, मनुष्याच्या देहाची गंमत काय, देहाला सेवा करण्याशिवाय गत्यंतर नाही. तो राजा असो रंक असो, सेवा केल्याशिवाय चैन पडायचं नाही. आपण पोटासाठी सेवा करू किंवा विषयाच्या सेवेसाठी सेवा करू, देहाला सेवा हाच धर्म आहे त्याचा. तुमच्या भाग्याने भगवंताची सेवा करण्याची पाळी ज्यांच्यावर आली ते खरंच भाग्य आहे. ही सेवा भगवंताकडे लावणं खरंच भाग्याचं आहे. सेवेशिवाय राहता येणार नाही कुणाला. तुम्ही इथे सेवा करता खरंच चांगलं आहे, अशी करावी. त्याचं प्रेम हवं या पद्धतीनं सेवा करावी नाही का. गोंदवल्याच्या लोकांना हेच सांगतो. ते गृहस्थ म्हणाले, प्रेम वाढावं, पण प्रेम खरं उत्पन्न होत नाही, समजतं, बोललं की लक्षात येतं. श्री महाराज म्हणाले, नाही बरोबर आहे. मी काय म्हणतो, प्रयोगापायी आपण पुष्कळ पैसे खर्च करतो. कोणताही प्रयोग करायचा असेल, एखादा प्रयोग करण्याच्या आधी किती पैसे खर्च करतो. भगवंतासाठी एक आयुष्य फुकट गेलं असं म्हणू, एक आयुष्य फुकट गेलं असं धरून चालू, फुकट जातच नाही कधी बरं का. म्हणजे आपल्या हिशोबाने आयुष्य गेलं आणि तुझा मी होऊन राहणारच आहे, काय वाटेल ते कर अशा निश्चयाने वागलं तर बाकी आमचं आयुष्य म्हणजे बाकीच्यांकडे दुर्लक्ष केलं आणि आता तुझाच होऊन राहीन असं आपण केलं तर काय होईल? तुझा अनुभव येईल चांगला. प्रयोग जर करायला गेलं तर अनुभव येईल, असं आपण करूया. आणि मनात ठेवून बाहेरून नको आहे हं, मला आता तुझं होऊन राहायचं आहे, खरा आनंद आहे. जिथे मनापासून करू लागतो ना तिथे आपण खरे आहोत नाही का.
नाही, हे नुकसान आम्हाला प्रापंचिक दृष्टीने खरं भासेल, नाही तर नुकसान नाही भासायचं, नाही का? मनापासून असेल तर भगवंताचा वियोग हे नुकसान असेल, बाकी नुकसान नाही जगात, नाही. म्हणून म्हणतो हे अगदी डोळ्यासमोर ठेवूया आणि तुझा होऊन राहणं हाच माझ्या आयुष्याचा नियम आहे अशी भावना ठेवून वागू आपण. आहे राम कल्याण करील. आणखी काय? आम्हाला वेदांत नाही कळला, ब्रह्मज्ञान नाही कळलं, आम्हाला स्वयंपाक करता आला नाही तरी जेवण जात आहे नाही, स्वयंपाक नाही करता आला तरी कुठे बिघडतंय? भूक अशी लागली पाहिजे, एवढं खरं आहे ती भूक भगवंताची लागावी, बाकी ब्रह्मज्ञान नाही तरी कुठे बिघडतंय? हे ज्याला कळलं त्याचं काम झालं. भूक लागावी आणि भुकेला डॉक्टरीनुसार औषध घ्यावं. एक जण गेला डॉक्टरकडे, तो काय म्हणाला, पोट दुखतंय. डॉक्टर म्हणाला अजीर्ण झालंय. बरं म्हणाला, गोळी देतो लिहून. तो काय म्हणाला, अजीर्ण झालं, काही खाऊ नका म्हणता तुम्ही आणि गोळी खा म्हणता, याचा अर्थ काय मग? काहीच नाही म्हणजे काही खाता कामा नये, पण ती गोळी जशी अजीर्ण नाहीसं करण्याकरता खायची, तसं कर्माचं बंधन नाहीसं करण्याकरता भगवंताच्या नामाचं कर्मच करायचं, म्हणजे मग ते नाहीसं होईल. भगवंताचं नाम घ्यायचं ते बंधन नाहीसं करण्याकरता आहे. म्हणून म्हणतो सगळ्यांनी नाम घ्यावं. अगदी आपलं आपल्या कोणाला भेटायला नको, कुठे जायला नको, काही नको, कुठला मार्ग आहे काही कळायला नको. एक जण गृहस्थ मला भेटले बघा, मागे बरेच दिवस झाले. त्यांच्या गुरुने त्यांना सांगितलं होतं, 6 महिने नामस्मरण करीत जा, पुढला मार्ग तुला दाखवीन. त्याचे 3 महिने झाल्यानंतर गुरुनी देह ठेवला. ते म्हणाले होते मी तुला मार्ग दाखवीन. ते गेल्यानंतर मग 5-6 महिन्यांनी तो माझ्याकडे आला. मी त्याला म्हणालो, काय काय करता? काय नाही. तो म्हणाला, करत होतो पण मला त्यांनी फसवलं. मी म्हटलं, काय झालं बाळ? त्यांनी 6 महिने अमकं अमकं करायला सांगितलं होतं, ते 3 महिन्यांनी वारले, आता सांगायला कोणी नाही म्हणून इथे आलो. मी म्हटलं, अरे, म्हटलं 6 महिने करून पाहायचं होतंस मग, तेव्हा भेटलो नसतो तर तुझं म्हणणं खरं आहे. गेलेला गुरु येणार नाहीच हीच याला खात्री. त्या चेल्याची किंमत, त्याने केलेली किंमत अशी, तो गुरु गेला म्हणजे गेला, अजिबात गेला. म्हणजे 6 महिने साधन करून भेटला असतास तर काहीतरी जुळलं असतं. आता आणखी 6 महिने पुन्हा कर आणि त्यांची प्रार्थना कर, मग पुन्हा मला काही तो भेटला नाही तो. परंतु माझं म्हणणं काय, ते आमची जबाबदारी आहे. असं नाही त्यांनी जे सांगितलं ते बरोबर केलं जावं, त्याची ते काळजी घेतात. प्रसंग 2. अत्यंत विषयी मनुष्य एखादा असला, तो कोणाची परवानगी घेऊन विषय करतोय, तो कोणाची लाज बाळगतोय, हल्लीच्या काळात हे चालणार नाही असं म्हणतोय. विषयासाठी त्याला कोणताही काळ चालतोय. म्हणजे मुळात काय, त्याला जे प्रेम आहे ते प्रेम भगवंताविषयी आम्हाला नाही, हेच मूळ कारण. त्याला काळ युग काय करील मला सांगा, ते प्रेम आलं पाहिजे. मी सांगतो ना बाळ, त्याला उपाय मी सांगतो. दोन गोष्टी करायला पाहिजेत. मनुष्याला प्रेमाशिवाय खरं गत्यंतर नाही. प्रेम ही वस्तू अशी आहे, सगळं जग जिंकता येईल. ज्या तुकाराम बुवांनी आपला प्रपंच उद्ध्वस्त केला, समर्थांनी लंगोटी घातली, ज्ञानेश्वर महाराजांनी किती हाल अपेष्टा सोसल्या, पण एका प्रेमाने जग तेव्हाच केवळ त्यांच्या वेळी जिंकलं नाही, अजूनपर्यंत जिंकतायत. एका प्रेमाने जिंकलंय बघा. हे प्रेम कसं पाहिजे? निस्वार्थी ते प्रेम पाहिजे. भगवंताचं प्रेम नाही तर बाकीचं सगळं व्यर्थ आहे, खरोखर व्यर्थ आहे. ते प्रेम यायला मी सांगतो 2-3 उपाय आहेत. व्यवहाराचा स्वार्थ धरून बरं का, अगदी व्यवहारात तुम्ही ज्याला मान्य कराल ते बरं का. एक, आपल्याला प्रेम कशाबद्दल लागेल? ज्या गोष्टीशी माझं अगदी नडलंय त्याचं प्रेम निर्माण होतं. समजा परीक्षेला बसलाय आणि परीक्षेला बसलाय त्या ठिकाणी पुस्तक मिळत नाही आहे, त्याची कशी नड लागेल? रात्रंदिवस पुस्तक लक्षात येईल नाही. एखाद्याला तपकीर ओढायची सवय आहे, गाडीला जाताना तपकिरीची डबी घरी विसरली तर आठवण राहील की नाही तपकीर तपकीर म्हणून? म्हणजे नडलं की त्याचं प्रेम उत्पन्न झालं नाही. ती नड भगवंताविषयी आपल्याला नाही होणं शक्य. ते मोठे मोठे सत्पुरुष होऊन गेले. समर्थांनी नड उत्पन्न झाल्यावर श्रेष्ठांनी जेव्हा सांगितलं तू अजून लहान आहेस मग पाहू, त्यांनी दम नाही धरला, ते तसेच निघून गेले. इतकी त्यांना नड लागली. त्याशिवाय माझं चालायचं नाही वाटलं. ही नड त्या मोठ्या लोकांना लागेल. दुसरं, प्रेम यायला कारण जर कोणतं असेल तर आपलेपणा हे प्रेम निर्माण करतं. हा अनुभव सगळ्यांना आहे बरं का, सगळ्यांना प्रेम आहे. हा अनुभव असा, ज्या आईबापाच्या पोटी आपण जन्माला आलो, ज्याच्याजवळ आपण 20-25 वर्षे आपण राहिलो, म्हणजे मी निराळ असं म्हणतोय असं नाही बरं का. मला सांगण्याचा हेतू कोणता की पटण्यासारखी गोष्ट आहे. ज्याच्याशी आईबापाशी आपण सहवास राखतो, पण अगदी आपलेपण लग्न झाल्यानंतर जसं बायकोशी येईल तसं आईबापाशी राहत नाही कधी. हा अनुभव आहे की नाही सगळ्यांचा? माझं म्हणणं हे आपलेपण ठेवणं हे जरूर आहे. आणि आम्हाला आपलेपण केव्हा ठेवता येते? ज्याच्याकडनं माझा स्वार्थ साधेल तिथे आपलेपण ठेवता येईल. आणि भगवंताशी आपलेपण निस्वार्थीपणाशिवाय होणार नाही, म्हणून ते आम्हाला जुळायचं नाही, नाही का? भगवंताशी निस्वार्थीपणा पाहिजे तर नामात प्रेम मिळेल. आम्हाला सवय आहे आपलेपणाची, स्वार्थाची, म्हणून ते मग जुळायचं नाही. मग तिसरी गोष्ट आहे, सहवासाचं एक प्रेम आहे. आपण ज्या गावात पुष्कळ वर्ष राहतो ना, ते गाव बरं वाटतं. तिसरी गोष्ट आहे हे भगवंताच्या सहवासाचं प्रेम. ज्या गोष्टीत आपण नेहमी राहतो त्याचा सहवास आपोआप मिळतो. घर मिळत नाही म्हणजे एखाद्या भाड्याच्या घरात आपण राहिलो आणि ते घर चांगलं नव्हतं, पण त्यात 3-4 वर्षे तो राहिला, मग त्याला दुसरं घर मिळालं. तो म्हणतो आहे ते बरं आहे की, कुठे आणखी कुठे जा, हे घर चांगलं आहे म्हणतो. पहिल्यांदा वाईट म्हणत होता. सहवासाचं प्रेम तुम्हा आम्हा सगळ्या लोकांना आहे. ज्या गावात जाऊ त्याचं प्रेम लागतं, ज्याच्याशी भेटावं त्याचं प्रेम लागतं. इतकंच नव्हे, आगगाडीत बसणारे कोणी जर प्रवासी असले, एकाला काशीला जायचं आहे आणि एकाला जबलपूरला जायचं आहे. जबलपूर स्टेशन आल्यावर तुम्ही निघालात तर मग आता आम्हाला बरं वाटत नाही, तुम्ही असलात तर बरं झालं असतं. हे नुसत्या गाडीतल्या थोड्या प्रेमाने सुद्धा प्रेम लागतं. सहवासाचं प्रेम सगळ्या जगाला माहीत आहे, तिथे बाकी आडकाठी नाही. सहवास बळजबरीचा असो, जरुरीचा असो, आपण आणलेला असो, कोणताही का असेना, सहवासाचं प्रेम लागेल. आपल्याजवळ काही असेल तर सहवासाचं प्रेम आहे, बाकी काही येणार नाही. तो सहवास कोणता? जे भगवंताजवळ आहे आणि आमच्याही जवळ आहे म्हणजे सहवास होईल. भगवंताजवळ नाही, आमच्याजवळ आहे, मग सहवास व्हायचा नाही. असं काहीतरी पाहिजे की जे भगवंताजवळ पाहिजे, जे भगवंतांनी दिल्याशिवाय राहणंच शक्य नाही आणि आम्हाला करता येण्यासारखं असलं पाहिजे. असा जर कोणता सहवास असेल तर भगवंताचं नाम आहे. भगवंतांनी किती अवतार करो, भगवंतांनी किती चमत्कार करो, काय कुणाला करो, आपलं नाव सोडून राहता येणं शक्य नाही त्याला, नाही का? भगवंतांनी अवतार संपवला तरी नाव कायमच टिकेल. तो सहवास भगवंताचा आहे, आपल्याला घेता येण्यासारखा आहे. मग हा सहवास जर आपण ठेवला तर का नाही प्रेम येणार? नाही, प्रेम येईल, हे मात्र आपण ठेवलं पाहिजे. जे भगवंताजवळ आहे ते माझ्याजवळ आहे आणि एकच नाम असं आहे, खचित भगवंताजवळ राहू शकेल. त्याची रूपं बदलली, त्याचे गुण बदलले, त्याच्या कृती बदलल्या, पण नाव नाही बदललं. म्हणून भगवंताच्या नामात राहील त्याला सहवासाचं राहील. आणि नाम इतकं त्याच्या निकट आहे, ते सोडून राहणं त्याच्या हातात नाही, इतकं निकट आहे. आचरण लख्ख असून त्याचाच आम्ही सतत अभ्यास ठेवू ना, निष्ठा बसेल. आता ह्याच्याहून दुसरं काही नाही म्हटलं की निष्ठा बसेल, नाही का? एवढं मला वाटतं करावं, एवढं तुम्ही करा. राम खरं जवळ आहे, मी म्हणतो. आपली कोणाची कशाला, राम जितकं आपल्या जवळ आहे तितकं दुसरं कोणी नाही. 24 तास पहारा कुणाचा असेल तर रामाचा आहे, अगदी माझी खात्री आहे, अगदी. हां, म्हणून सगळ्यांनी नामस्मरण करत जा, बाकी फंदात पडू नका, कर्तव्याला चुकू नका. मी मागे सांगितलेली आहे तीच गोष्ट खरी आहे. अगदी गीतेपासून आत्तापर्यंत सांगितलेल्या परमार्थाच्या कोणी एक ग्रंथामध्ये अगदी त्याचं सार काढलं आणि त्याने सांगितलं दोन शब्दात काहीतरी सांग, सगळ्या पोथीचं सार, तर मला वाटते एक. हां, आता विद्वान लोक आणखीन अर्थ काढतील म्हणा, पण आपल्या जरुरीपुरता अर्थ काढणं म्हणजे कर्तव्याची जागृती ठेवावी आणि भगवंताची स्मृती राखावी, ही आपल्याला काही कमी नाही पडणार. हे मला तर सार वाटतं सगळ्या पोथ्यांचं. हां, हे करा आणि आनंदाने संसार करा. या हं बाळ. प्रसंग 3.
एका गृहस्थाने अगदी अखेरपर्यंत सेवा घडावी अशी इच्छा प्रकट केली. त्यावेळी श्री महाराजांनी केलेला उपदेश. तुम्ही करता हे खरं उत्तम आहे बरं का, पण आपण काय करतो बघा. सेवा याचा अर्थ असा, त्यांना आवडतं ते करणं ही सेवा, त्यांना जे हवं आहे ते करणं ही सेवा, नाही का? करायला लागलो आणि उपासना नाही केली तर सेवा नाही होणार. ती सेवा आपण करूया, त्यांना जी आवडेल ती सेवा करूया. आणि आम्ही ज्या भरीला पडू तेच आम्ही करायला जातो बरं का. एकदा काय झालं, एक जण गृहस्थ होते. ते दररोज मानसपूजा करायचे. मानसपूजा करता करताना एक दिवस मानसपूजेला बसले. पहाटे 5-5:30 वाजले होते. आपल्या गुरुची मानसपूजा करत होते. मानसपूजेमध्ये देवाला आंघोळ घातली, सगळं केलं, त्याला नैवेद्य दाखवत होते. इतक्यात त्यांचे गुरु एका गाडीने त्याच गावी आले आणि दारावर थाप मारली. हा बसलेला पाहिला, केव्हा तरी उठेल. त्यांनी हाक मारली पुष्कळ. बाहेर थंडी फार पडली होती. त्यांनी उठवून पाहिलं तरी उठेना, जागं केलं तरी उठत का नाही हा. तेव्हा याची मानसपूजा संपली. मग गुरुनी विचारलं, अरे तू जागा होतास तर उठला का नाहीस? तो म्हणाला, नैवेद्य दाखवत होतो मी. माझं म्हणणं ही कमाल आहे मनुष्याची. त्यांना जे हवंय ते करणं ही सेवा, आणि त्यांना खरं एक हवंय, माझं कल्याण मी करून घेणं हे त्यांना आवडतंय, नाही का? माझं कल्याण करून घेणं हे जितकं त्यांना आवडेल तितकं बाकीचं नाही आवडणार. आणि बाकीचं कल्याणाचं म्हणजे त्यांनी सांगितलेलं वागणं, नाही का? एवढं करावं आहे. तुम्ही वाहिलं आहे त्यांना आणि ते करतात. त्यांच्या दारी पडून राहावं, काही कळो अगर न कळो ते कल्याण करणारच. आणि हेच धरून आपण राहूया. आहे राम करील हां या बाळ. आज इथेच थांबवू. हरिओम तत्सत.